नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणावरील पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न आपण बाळासाहेब शिंदे सरांच्या परिपूर्ण मराठी व्याकरण या पुस्तकामधून घेतलेले आहेत. यामध्ये कर्ता, कर्म, वाक्यप्रचार, अलंकार, म्हणी ओळखा, विरामचिन्हे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, रस, साहित्य आणि साहित्यिक यावर आधारित आपण हे प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एक आहे, रामचरितमानस ही साहित्यकृती खालीलपैकी कोणत्या संतांची आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे रामचरितमानस ही साहित्यकृती ऑप्शन सी संत तुलसीदास यांची आहे. ऑप्शन सी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, सचिन व अनिल यांचे स्वभाव पाहता त्यांची दाट मैत्री होणे शक्य आहे. या स्पष्टीकरणासाठी योग्य वाक्यप्रचार सांगायचा आहे खालीलपैकी. तर या ठिकाणी आपलं उत्तर जे येणार आहे ते येणार आहे ऑप्शन ए मेतकूट जमणे. तर आपण बाकीच्या जे वाक्यप्रचार आहेत त्यांचा देखील अर्थ पाहू घ्या. तर मेतकूट जमणे म्हणजेच काय, अतिशय दाट मैत्री होणे. या ठिकाणी सचिन आणि अनिल यांच्या स्वभावामध्ये दाट मैत्री होण्याची शक्यता आहे, म्हणजेच काय आहे तर मैतकूट जमण्याची शक्यता आहे. मोट बांधणे म्हणजे काय, तर अनेक व्यक्तींना एकत्र आणून संघटन करणे. त्याच्यानंतर एकजूट होणे म्हणजे एकत्र येणे किंवा ऐक्य होणे. त्याच्यानंतर जुळे जुळून येणे म्हणजे योग येणे किंवा सुसंगत लागणे. अशा प्रकारे हे अर्थ आहेत त्यांचे. प्रश्न क्रमांक तीन पहा, जो अंबरी उफळता खूर लागला आहे तो चंद्रमा निज तनुबरी डागला आहे. या काव्यपंक्तीतील अलंकार ओळखायचे. तर वर जी काव्यपंक्ती दिलेली आहे त्यामध्ये अतिशयोक्ती अलंकार आहे. ऑप्शन बी बरोबर आहे. <clears throat> Sorry, तर यामध्ये अतिशयोक्ती अलंकार आहे. आता अतिशयोक्ती अलंकार कशाला म्हणायचं पहा, जेव्हा एखादे वर्णन खूप फुगवून किंवा अतिरंजित करून सांगितले जाते तेव्हा तो अतिशयोक्ती अलंकार होतो. म्हणजे एखादी गोष्ट जेव्हा जास्त फुगवून सांगितले म्हणजे आहे त्या परिस्थितीपेक्षा जास्त अति करून सांगितले जाते तेव्हा त्याला अतिशयोक्ती अलंकार म्हणतात. आता वरील ज्या ओळी आहेत, जो अंबरी उफळता खूर लागला आहे तो चंद्रमा निज तनुबरी डागला आहे, या ओळींचा अर्थ असा आहे की जो चंद्र आहे तो आकाशात उफाळून म्हणजे उडी मारताना किंवा फिरताना त्याला खूर लागला आहे आणि तो चंद्र त्याच्या शरीरावर तनुवर म्हणजे शरीरावर डाग आहे. हे वर्णन चंद्रावरील डागांना खूर लागल्याचं एक रूप देऊन काय केलेलं आहे, अतिशयोक्ती या ठिकाणी केलेले आहे. त्यामुळे अतिशयोक्ती अलंकार येणार आहे. ऑप्शन बी आपलं बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक चार पहा, खालीलपैकी कोणते साहित्य व्यासमुनी यांनी लिहिलेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी महाभारत हे व्यासमुनींनी लिहिलेले आहे. ऑप्शन बी आपलं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, अज या शब्दाचा एक अर्थ बोकड आहे तर दुसरा अर्थ खालीलपैकी कोणता आहे तो सांगायचा आहे. तर या ठिकाणी दुसरा अर्थ असणार आहे ऑप्शन सी ईश्वर. अज म्हणजेच बोकड आणि अजचा दुसरा अर्थ काय आहे? ईश्वर. तर या ठिकाणी अजचे काही अर्थ दिलेले आहेत पहा. अज या शब्दाचे अनेक अर्थ आहेत, त्यापैकी खालील काही प्रमुख आहेत. बकरा म्हणजे बोकड, ईश्वर ब्रह्मा म्हणजे ज्याला ज्याचा जन्म झाला नाही असा, त्याला देखील अज म्हटलं जातं. त्याच्यानंतर शिव किंवा विष्णू म्हणजे ईश्वराचे रूप, त्याला देखील अज असं म्हटलं जातं. आणि त्याच्यानंतर चौथा अर्थ आहे दशरथाचे वडील म्हणजे रघुवंशाचे राजाचे नाव, हे काही त्याचे अर्थ आहेत. तर तुम्हाला यातील कोणताही विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक सहा पहा, पर्यायी उत्तरातील शुद्ध शब्द सांगायचे. तर या ठिकाणी शुद्ध शब्द येणार आहे ऑप्शन ए अधीक्षक हा शुद्ध शब्द आहे. ऑप्शन ए आपलं बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सात पहा, वाचाळ या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर वाचाळच्या विरुद्धार्थी येणार आहे ऑप्शन सी अबोल. ऑप्शन सी बरोबर आहे. अबोलच्या विरुद्धार्थी वाचाळ आणि वाचाळच्या विरुद्धार्थी अबोल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, झोंबी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर झोंबी ही कादंबरी आहे आनंद यादव यांची. ऑप्शन सी बरोबर आहे. तर तुम्हाला कादंबरी आणि त्यांचे कादंबरीकार यांच्यावर प्रश्न विचारला जातो. प्रश्न क्रमांक नऊ आहे, विरुद्धार्थी शब्दाबाबत खालीलपैकी चुकीची जोडी शोधायची आहे. तर या ठिकाणी चुकीची जोडी कोणती येणार आहे पहा. ऑप्शन डी ही चुकीची जोडी आहे. तर घर आणि सदन हे काय आहे? तर हे समानार्थी शब्द आहेत, त्यामुळे ऑप्शन डी बरोबर येणार आहे. बाकीचे हे तिन्ही पर्याय जे आहेत ते विरुद्धार्थी आहेत आणि घर आणि सदन हे समानार्थी आहे. प्रश्न क्रमांक दहा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, यातील अमृत या शब्दाला अधोरेखित केलेला आहे, तर त्याचा समानार्थी शब्द कोणता आहे खालीलपैकी सांगायचा आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी सुधा. अमृतचा समानार्थी शब्द आहे सुधा. तर या ठिकाणी पहा, अमृत या शब्दासाठी योग्य समानार्थी शब्द सुधा आहे, कारण सुधा म्हणजेच अमृत किंवा पियुष होय. सुधा म्हणजेच अमृत आणि सुधा म्हणजेच पियुष, तर हे त्याचे अर्थ आहेत. तर या ठिकाणी पय या शब्दाचा अर्थ काय आहे? तर क्षीर. ऑप्शन ए मधील पय जो ऑप्शन आहे तर त्याचा अर्थ आहे क्षीर म्हणजेच काय? दूध. त्याच्यानंतर जीवन याचा अर्थ काय आहे? जीवनचा अर्थ आयुष्य. तर हे बाकीच्या पर्यायांचे अर्थ आहेत.
पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक अकरा, पोवाडा या गीत प्रकारात मराठी भाषेतील कोणता रस असतो? तर पोवाडा या गीत प्रकारात कोणता रस असतो? ऑप्शन डी वीररस असतो. तर पोवाडा यामध्ये पराक्रम, शौर्य यांसारख्या प्रसंगाचे वर्णन केले जाते, त्यामुळे ते काय येतं? वीररस येतो. उदाहरणार्थ आपण येथे घेतलेलं आहे, उठा राष्ट्रवीर हो सज्ज व्हा उठा चला, हे काय आहे? वीररसाचे एक उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक बारा पहा, बाळकडू पाजणे म्हणजे काय? तर याचा अर्थ सांगायचा आहे आणि याचा अर्थ आहे ऑप्शन सी बालमनावर संस्कार करणे. बाळकडू पाजणे म्हणजे बालमनावर संस्कार करणे. प्रश्न क्रमांक तेरा, मोठ्या व्यक्तीच्या आश्रयाने त्याच्या संगतीतील लहान व्यक्तीचा फायदा होणे या अर्थासाठी योग्य पर्याय शोधायचा आहे. तर याचा योग्य अर्थ आहे तेराचा ऑप्शन ए बरोबर येणार आहे, गाड्याबरोबर नळ्याची जत्रा यात्रा. तर या ठिकाणी आपण अर्थ घेतलेला आहे पहा, एखादी मोठी व्यक्ती किंवा वस्तू कुठेतरी जाते तेव्हा त्याच्यासोबत असणाऱ्या लहान किंवा सामान्य गोष्टीचाही आपोआप निभा निभाव लागतो, म्हणजेच त्याला महत्त्व प्राप्त होतं. म्हणजेच काय? गाड्याबरोबर नळ्याची यात्रा, हा त्याचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक चौदा पहा, मला ते दगड धोंड्यातून चालवीत नेत होते पण माझ्यात कणण्याचीही ताकद नव्हती, या वाक्यातील रस ओळखायचा आहे. तर या वाक्यामध्ये कोणता रस आहे पहा, ऑप्शन डी बरोबर आहे, करुण रस आहे, ऑप्शन डी. प्रश्न क्रमांक प-, पंधरा, वात्रट या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. तर वात्रटच्या विरुद्धार्थी आहे सद्गुणी, ऑप्शन ए बरोबर आहे, वात्रटच्या विरुद्धार्थी आहे सद्गुणी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा, खालीलपैकी कोणता शब्द निपुण या शब्दाच्या समानार्थी नाही आहे? तर निपुण या शब्दाच्या समानार्थी नसलेला शब्द आहे ऑप्शन सी निरामय. तर निरामय या शब्दाचा अर्थ काय आहे? तर निरोगी, रोगमुक्त, तंदुरुस्त, निकोप किंवा सदृढ असा निरामय या शब्दाचा अर्थ होतो. म्हणजेच ज्याला कोणताही रोग किंवा आजार नाही अशी व्यक्ती किंवा अवस्था म्हणजे काय? निरामय. आणि बाकीचे जे शब्द आहेत कसबी, कुशल आणि पारंगत हे निपुण या शब्दाच्या समानार्थी आहेत. प्रश्न क्रमांक सतरा पहा, पेशवा, कामगार, पोशाख, खाकी हे शब्द कोणत्या भाषेतून आलेले आहेत? तर हे शब्द जे आहेत ते फारसी भाषेतून आलेले आहेत. पेशवा, कामगार, पोशाख आणि खाकी हे शब्द फारसी भाषेतून मराठी भाषेमध्ये आलेले आहेत. ऑप्शन सी बरोबर आहे. तुम्हाला फारसी भाषा किंवा संस्कृत भाषा, तत्सम शब्द, तद्भव शब्द याच्यावर एक प्रश्न येतो, त्यामुळे ते तुम्हाला पाहून घ्यायचे शब्द. प्रश्न क्रमांक अठरा पहा, न्यायाधीशाकडून आरोपीला दंड ठोठावला गेला या वाक्यातील कर्ता ओळखायचा आहे. तर या ठिकाणी कर्ता येणार आहे ऑप्शन सी न्यायाधीश, हे बरोबर आहे. तर या ठिकाणी त्याचं स्पष्टीकरण पहा, न्यायाधीशाकडून आरोपीला दंड ठोठावला गेला या वाक्यामध्ये न्यायाधीश हा काय आहे? कर्ता आहे. कारण जी ठोठावण्याची क्रिया आहे ती कोणी केलेली आहे? न्यायाधीशाने केलेली आहे. त्यामुळे जरी वाक्य हे कर्मणी प्रयोगात असले तरी कडून हा जो प्रत्यय आहे तो न्यायाधीशाला जोडलेला असल्यामुळे काय झालेला आहे, हा न्यायाधीश कर्ता येणार आहे ते. तर या ठिकाणी पहा कर्ता कोण आहे, न्यायाधीश, म्हणजे क्रिया करणारा कर्ता असतो. या ठिकाणी क्रिया कोणी केलेली आहे तर न्यायाधीशाने केलेली आहे, त्यामुळे न्यायाधीश हे कर्ता येणार आहे. त्याच्यानंतर कर्म कोण आहे, दंड, म्हणजे ज्याच्यावर क्रिया घडली आहे दंड ते कर्म आहे. त्याच्यानंतर क्रिया काय येणार आहे, ठोठावला गेला, हे कर्मणी प्रयोगात प्रयोगाचं वाक्य आहे, क्रियापद आहे ठोठावला गेला. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस, त्याने चांगला त्याने चांगला अभ्यास केला. चांगलीच्या ठिकाणी चांगला करायचा आहे, तर त्याने चांगला अभ्यास केला या वाक्यातील कर्म ओळखायचं आहे. तर या ठिकाणी उत्तर येणार आहे एकोणीसचं ऑप्शन बी अभ्यास, हे काय येणार आहे, कर्म येणार आहे. या ठिकाणी बघा कर्ता कोण आहे, त्याने, हा काय कर्ता आहे ज्याने क्रिया केलेली आहे. त्याच्यानंतर कर्म काय आहे, अभ्यास, हे कर्म येणार आहे, म्हणजे ज्याच्यावर क्रिया घडलेली आहे ते कर्म असतं. या ठिकाणी कर्म अभ्यास येणार आहे. क्रियापद आहे केला आणि त्याच्यानंतर विशेषण आहे चांगला, म्हणजे अभ्यासाबद्दल अधिक माहिती देणारा शब्द विशेषण असतो, त्यामुळे चांगला हा शब्द या ठिकाणी काय येणार आहे, विशेषण येणार आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक वीस, आडगाव हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? तर आडगाव हा उपसर्ग घटित शब्द आहे. आता उपसर्ग घटित शब्द म्हणजे काय, तर शब्दांच्या पूर्वी, मागे, अगोदर, डाव्या हाताला जी अक्षरे जोडली जातात त्यांना उपसर्ग असे म्हणतात आणि अशा तयार होणाऱ्या शब्दाला उपसर्ग घटित शब्द असं म्हणतात. आता या ठिकाणी उपहार, अतिक्रमण, अधिपती, अवगुण, म्हणजे हारच्या पुढे काय लागलेला आहे, उप हा शब्द लागलेला आहे, म्हणजे हा काय आहे, उपसर्ग घटित शब्द झालेला आहे. क्रमणच्या पुढे अति लागलेला आहे, तर हे उप-, उपसर्ग घटित शब्द अशा प्रकारे तयार होतात. प्रश्न एकवीस पहा, खोदाई या प्रत्यय साधित शब्दास कोणता प्रत्यय लागलेला आहे? तर या ठिकाणी आई, ऑप्शन ए बरोबर आहे, आई हा प्रत्यय लागलेला आहे. या ठिकाणी बघा मूळ धातू काय आहे, खोद हा आहे मूळ धातू, ज्याला आई हा कृत प्रत्यय लागून खोदाई हा शब्द तयार झालेला आहे. अशा प्रकारे खोद प्लस आई बरोबर खोदाई. तर याचप्रमाणे आणखी शब्द तयार होतात, चढाई, धुलाई, लढाई हे शब्द देखील अशाच प्रकारे तयार होतात. प्रश्न क्रमांक बावीस पहा, पुढील वाक्यात शेवटी विरामचिन्हे द्या, म्हणजे या ठिकाणी कोणतं विरामचिन्ह येणार ते सांगायचं आहे. तर या ठिकाणी अबब केवढी मोठी ही भिंत या ठिकाणी येणार आहे उद्गारवाचक चिन्ह, ऑप्शन सी आपलं बरोबर आहे. तर उद्गारवाचक चिन्ह कधी दिलं जातं? हे चिन्ह आश्चर्य, आनंद, दुःख किंवा उद्गार व्यक्त करण्यासाठी वापरतात, जसे की अबब नंतर वापरले आहे, त्याचप्रमाणे भिंत नंतर देखील येणार आहे. या ठिकाणी प्रश्नचिन्हाचा कधी वापरतात बघा, तर प्रश्न विचारल्यावर वापरतात कोणतं प्रश्नचिन्ह. त्याच्यानंतर पूर्णविराम कधी वापरतात, तर विधान पूर्ण झाल्यावर पूर्ण विराम वापरतात. आणि त्याच्यानंतर अवतरण चिन्ह जे आहे ते बोललेले शब्द दर्शवण्यासाठी वापरले जातात.
प्रश्न क्रमांक तेवीस पहा. जयंताने मध्येच विचारले कोण होते या वाक्यात किती विरामचिन्हे आहेत? तर या वाक्यामध्ये तीन विरामचिन्हे आहेत. कोणकोणतं? तर हे स्वल्पविराम, अवतरण चिन्ह आणि प्रश्नचिन्ह. स्वल्पविराम, डबल अवतरण चिन्ह आणि प्रश्नचिन्ह अशी एकूण तीन विरामचिन्हे आहेत. प्रश्न चोवीस, म्हणीबद्दल खालीलपैकी चुकीची जोडी ओळखायची आहे. तर या ठिकाणी चुकीची जोडी कोणती येणार आहे बघा. ऑप्शन डी, घरोघरी मातीच्या चुली म्हणजे सर्व गुली चुली एकसारख्या असतात, हे चुकीचं येणार आहे. घरोघरी मातीच्या चुली म्हणजेच काय, तर प्रत्येक घरी एकसारखीच परिस्थिती असणे किंवा एकसारखी अवस्था असणे हा त्याचा अर्थ येणार आहे. या ठिकाणी सर्व चुली सारख्या हे अर्थ येणार नाही, त्यामुळे ऑप्शन डी चुकीचं आहे. म्हणजे खान तशी माती म्हणजेच आईबाबाप्रमाणे मुले ही बरोबर आहे. गरजेल तो पडेल काय म्हणजेच काय, तर बडबड करणाऱ्याच्या हातून काही कार्य होत नाही, हे देखील बरोबर आहे. गर्वाचे घर खाली म्हणजे काय, गर्विष्ठ माणसाला अपमानित होण्याची पाळी येते, हे तिन्ही बरोबर आहे. आणि हे चौथं चुकीचं आहे, ऑप्शन डी आपलं बरोबर असणार आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस पहा. पुढे दिलेल्या म्हणीचा अचूक अर्थ शोधा आणि अचूक अर्थ शोधायचा. तर म्हण इथं कोणती येणार आहे बघा. बुडत्याचा पाय खोलात ही म्हण आहे, तर याचा अर्थ सांगायचा आहे. आता बुडत्याचा पाय खोलात म्हणजे काय, तर अवनती होऊ लागली की ती सर्व बाजूंनी होते. ऑप्शन डी बरोबर आहे. अवनती म्हणजे एखादे संकट आलं की सर्व बाजूंनी संकटे येतात, अशा प्रकारे त्याचा अर्थ आहे. तर हे आपलं डी बरोबर असणार आहे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण मराठी व्याकरणावरील पंचवीस प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला असेच प्रश्न पुढेही पाहायचे असतील तर या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून देखील आपण मराठी व्याकरणाची एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, ती देखील तुम्ही पाहू शकता. जर याची पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर खाली Telegram Channelची लिंक आहे, त्याच्यावर तुम्हाला याची पी डी एफ भेटून जाईल. धन्यवाद.